लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहानं साजरी केली जात आहे. अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये वंचित शोषित समाजाला न्याय दिलेला आहे. जो समाज पिछलेला होता, माणूस म्हणून ज्या समाजाला नाकारलं गेलं होतं, अशा वंचित समाजातील नायकाला त्यांनी आपल्या साहित्यामधून उभा केलं. एक सुदृढ समाज व्यवस्था निर्माण व्हावी अशी स्वप्न पाहणारा हा लेखक आपल्या साहित्यामध्ये केवळ रंजनवाद नाही, रंजकता न ठेवता वास्तववादी, जे अण्णाभाऊंनी आपल्या आयुष्यभरामध्ये सोसलं, पाहिलं, भोगलं, ते त्यांनी आपल्या साहित्यामध्ये जसेच्या तसं रेखाटलेलं आहे. आणि म्हणून अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये मानवतावाद दिसतो. एक सुदृढ अशी समाजव्यवस्था निर्माण करण्याचं स्वप्न अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यामध्ये पाहिलेलं आहे. आणि म्हणून पुढील सध्याच्या समाजामध्ये अण्णाभाऊंचे विचार प्रसारित झाले पाहिजेत आणि एक अशी मानवतावादी समाजव्यवस्था निर्माण व्हावी, अण्णाभाऊंचे विचार सर्वांपर्यंत दूरपर्यंत जावे अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.